नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, अकरा जूनची सर्वात महत्त्वाची माहिती, अतिशय जबरदस्त अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जून हप्ता वाटपासंदर्भात बघा, जूनचा हप्ता आत्ताच तुम्ही पाहिलं असेल, मेचा हप्ता तुम्हाला जमा झाला, बरोबर. सर्व लाडक्या बहिणींनो, मेचा हप्ता तुम्हाला जमा झाला आहे. आता जूनचा जो हप्ता आहे तर त्या जूनच्या हप्त्याच्या पैसे वाटपासंदर्भातची महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय जबरदस्त माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा, पुन्हा पंधराशे रुपये तुम्हाला सुरू होणार आहेत. पुन्हा पंधराशे रुपये जे ते तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे, लाडक्या बहिणींनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा, पुढे पाहू शकता उपमुख्यमंत्र्यांची घोषणा. बघा, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी एक महत्त्वाची घोषणा पण केलेली आहे. ती घोषणा पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींना विनंती करतो, लाडक्या बहिणींनो पटापट व्हिडिओला लाईक करून टाका, पटापट एक लाईक करून टाका बरं, सर्वांनी एक लाईक करून टाका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. अतिशय जबरदस्त अपडेट तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. महत्त्वाचे अपडेट तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा जो काही व्हिडिओ तो जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. थोडक्यात काय तर आज रोजी आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट आपण अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतो. अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही समजून सांगतो. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत सर्वांनी पाहायचं आहे. बघा, अकरा जूनची महत्त्वाची माहिती आहे. जूनच्या हप्त्या वाटपासंदर्भातची माहिती आपण पाहणार आहोत. पुन्हा तुम्हाला पंधराशे रुपये येतील त्या संदर्भातची माहिती, सोबतच बघा उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी केलेली जी काही घोषणा आहे ती पण आपण पाहणार आहोत. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि जी काही माहिती आहे ती तुम्हाला लगेच समजून सांगतो. तर बघा, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. नवीन अपडेट आहे, पाहू शकता बघा, वार्षिक अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांनी देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याची माहिती समोर आल्यानंतर सरकारने छाननी प्रक्रिया सुरू केलेली होती. पाहू शकता बघा, वार्षिक तुमचं अडीच लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न असायलाच पाहिजे तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. आता यामध्ये जर आपण पाहिलं तर लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी तुमचं जे काही वार्षिक उत्पन्न आहे ते अडीच लाख रुपयांपर्यंतचं पाहिजे आणि त्या संदर्भात ज्या महिलांचं अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न होतं त्यांच्या अर्जांची छाननी प्रक्रिया जी ती सरकारने सुरू केली होती. आता प्राप्तिकर विभागाच्या अखत्यारीत असलेल्या केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाने म्हणजेच सी बी डी टी लाभार्थी महिलांची आपल्याकडील जी काही माहिती उपलब्ध करून देण्यास मान्यता दिलेली आहे. यामुळे महिला आणि बालविकास विभाग प्राप्तिकर परतावा म्हणजेच इन्कम टॅक्स रिटर्न डेटाचा वापर करून प्राप्तिकर भरणाऱ्या महिलांची यादी तयार करून त्यांना मिळणारा लाभ जो आहे तो बंद करण्यात येणार आहे. बघा, आता यामध्ये काय होईल तर अजून काही महिला भगिनींचा जो काही लाभ आहे तो बंद होणार आहे. का लाभ बंद होईल तर तुमचं उत्पन्न जर अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त आहे तर तुम्ही योजनेसाठी पात्रच नाही आहेत, तरी देखील तुम्ही लाभ घेत आहेत, म्हणून तुम्हाला अपात्र केलं जाणार आहे.
आता सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली तेव्हा अर्जदार महिलेच्या कुटुंबाचं एकत्रित वर्ष वार्षिक उत्पन्न जे ते अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असावं ही अट घातली होती. मात्र ज्यांचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे अशा कर भरणाऱ्या महिलांनीही अर्ज केलेले होते. आता त्या महिलांचे जे अर्ज आहेत ते तपासले जातील. विभागाने सध्या दोन पॉईंट बावन्न कोटी अर्जांची यादी तपासण्यासाठी विशेष समिती नेमलेली आहे. या अंतर्गत कर भरणाऱ्या किंवा सरकारी नोकरीत असलेल्या कुटुंबातील महिलांचे अर्ज अपात्र ठरवले जातील. पूर्वीच्या तपासणीत दोन लाख अर्जांपैकी दोन हजार दोनशे एकोणनव्वद सरकारी कर्मचारी लाभार्थी आढळले होते. त्यांची नावे तत्काळ हटवण्यात आली. मंत्री आदितीजी तटकरे यांनी ही तपासणी वेलफेअर स्कीमसाठी आवश्यक आणि नियमित प्रक्रिया असल्याचं स्पष्ट केलेलं आहे. बघा, लाडकी बहीण योजनेबाबत गैरसमज पसरवला जातोय. ही योजना चालू राहणार आहे. चार महिन्यांपूर्वीच्या तपासणीत लक्षात आलं होतं की सरकारी महिला कर्मचारी या योजनेचा लाभ घेत आहेत, तेव्हापासूनच त्यांना लाभ देणं बंद केलेलं आहे, असं आदितीजी तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे. आता बघा, लाडकी बहीण योजना एकवीस ते पासष्ट वयोगटातील अल्प उत्पन्न गटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, सोडलेल्या किंवा एकट्या महिलांसाठी आहे. सध्या तीन हजार सातशे एकोणावीस कोटी रुपयांचा निधी जो आहे तो मे महिन्यासाठी वितरित करण्यात आला असून दोन पॉईंट सत्तेचाळीस कोटी महिलांना प्रत्यक्ष लाभ मिळण्याची शक्यता आहे. बघा काय म्हटलेलं आहे, तीन हजार सातशे एकोणावीस कोटी रुपयांचा निधी मे महिन्यासाठी वितरित करण्यात आला. आता मेचा हप्ता तुम्हाला जमा झाला, बरोबर. आता जूनचा हप्ता जो आहे तो जूनचा हप्त्याची तयारी पण सरकारने सुरू केलेली आहे. बघा, जूनचा हप्ता आहे त्या जूनच्या हप्त्याची तयारी पण सरकारने सुरू केलेली आहे. जूनचा हप्ता पण तुम्हाला आता वाटप सुरू होणार आहे. जूनचा हप्ता बघा, आत्ताच जर आपण पाहिलं तर मेचा हप्ता तुम्हाला जमा झाल्यामुळे मेचा हप्ता जमा झाल्यानंतर पुढचा हप्ता तुमचा जूनचा आहे आणि जून महिन्याची आज अकरा जून आहे, अकरा तारीख आहे. आता बघा, याच महिन्याच्या शेवटी शेवटी याच महिन्याच्या शेवटी तुम्हाला जूनचे पण पैसे येऊन जातील. म्हणजेच काय तर पुन्हा पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये येऊन जातील. आतापर्यंत जर आपण पाहिलं तर तुम्हाला अकरा हप्त्यांचे पैसे आलेले आहेत. अकरा हप्त्यांचे पैसे आहेत सोळा हजार पाचशे रुपये तुम्हाला आतापर्यंत आलेले आहेत. सोळा हजार पाचशे रुपये सरकारने दिलेले आहेत अकरा हप्त्यांचे. आता पुढचा हप्ता तुम्हाला बारावा हप्ता असणार आहे. हा बारावा हप्ता जूनचा हप्ता आहे, बरोबर आहे. जूनचा हप्ता तुम्हाला बारावा हप्ता असणार आहे. आता हा जो काही हप्ता आहे हा हप्तासुद्धा तुम्हाला लवकरच मिळणार आहे, कारण त्याची पण तयारी सुरू केली आहे. प्रत्यक्ष जर आपण पाहिलं तर जवळपास दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांना प्रत्यक्ष लाभ मिळाल्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेत काही चुका झाल्याची कबुली खुद्द राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिली होती. सरकारी कर्मचाऱ्यांसह पात्र नसलेल्या अनेक महिलांनी या योजनेचा लाभ घेतलाय. निकषांच्या चौकटी मोडून अनेक महिलांनी अर्ज केले होते. आता त्यांचे अर्ज जे ते बाद केले जात आहेत. निकषांनुसार आता पात्र महिलांच्या अर्जांची पुन्हा छाननी सुरू करण्यात आलेली आहे. बघा, जेवढ्या काही महिला भगिनी पात्र आहेत तर त्या महिला भगिनींच्या निकषांनुसार जे काही निकष आहेत त्यामध्ये काय निकष आहेत, पहिलं म्हणजे अडीच लाख रुपयांपेक्षा कमी तुमचं उत्पन्न असायला पाहिजे. दुसरं म्हणजे तुम्ही नोकरीला नसायला पाहिजेत किंवा घरातील कुणी सरकारी नोकरीला नको, घरातील व्यक्तीसुद्धा नको, कारण तुमचं उत्पन्न अडीच लाख रुपये होतं एकत्रित उत्पन्न, ठीक आहे. त्यानंतर पुढे जर आपण गेलो तर पुढे आपल्याला काय पाहायला मिळते, तुमच्याकडे कार वगैरे नसायला पाहिजे. कार वगैरे असेल म्हणजेच तुम्ही तुमचं उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा किंवा जास्त आहे. पुढचं जर आपण पाहिलं तर महिला महाराष्ट्रातील रहिवासी असला पाहिजे, महिला महाराष्ट्रातील रहिवासी असायला पाहिजे. त्याच्या पुढचा नियम काय, तर महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कोणत्याही एकाच योजनेचा लाभ घेतला असायला पाहिजे. समजा तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेतायत आणि सोबतच लाडकी बहीण योजनेचा लाभ पण घेतायत, तर हे काहीतरी अन्याय त्या ठिकाणी काही महिलांवर होतो. त्यामुळे फक्त एकच योजनेचा तुम्हाला लाभ घेता येणार आहे. अशा पद्धतीचे काही निकष आहेत. आता पुढची एक अपडेट आहे बघा, स्वतः महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी घोषणा केलेली आहे. काय महत्त्वाची माहिती आहे लगेच पाहूया. तर पाहू शकता बघा, पुढची अपडेट तुमच्यासमोर अतिशय महत्त्वाची माहिती आहे. लाडकी बहीण योजना बंद होणार का, अजितदादा पवार म्हणाले. बघा, लाडकी बहीण बंद योजना जी आहे ती बंद होणार का असा प्रश्न विचारण्यात आलेला होता. तर यावर बघा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी काय सांगितले, लाडकी बहीण योजना बंद होणार का यावर बोलताना अजितदादा पवार म्हणाले की जोपर्यंत आम्ही महायुतीत काम करत आहोत तोपर्यंत लाडक्या बहिणींचे पैसे बंद होऊ देणार नाही. म्हणजेच काय म्हटलेलं आहे बघा, लाडकी बहीण योजनेचे पैसे जे ते बंद होऊ देणार नाही. मी हा शब्द लाडक्या बहिणींना देतो, शब्दसुद्धा त्यांनी दिलेला आहे, खात्री दिली आहे तुमची लाडकी बहीण योजना जे ते चालूच राहणार आहे. तुम्हाला काय वाटतं, योजना चालूच राहायला पाहिजे का? कोणकोणत्या महिलांना वाटतंय खरोखर योजना चालू राहायला पाहिजे, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, लिहून पाठवा. आता बघा, महिना संपल्यावर अदिती मला संपर्क करते, साधते आणि दादा महिलांना पैसे द्या म्हणून सांगते, आम्ही तातडीने पैसे देतो अशी माहिती अजितदादा पवारांनी दिलेली आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींनी चिंता करण्याची गरज नाही आहे. पाहू शकता बघा, तुमचा निधी आता मेचा निधी दिला म्हणजे जूनच्या निधीसाठी सुद्धा महाराष्ट्र राज्याच्या माननीय महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी मागणी केली की लगेच निधी जो आहे तो त्या ठिकाणी दिला जाईल आणि तुम्हाला पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. संपूर्ण माहिती आपण पाहिली. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.